भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यात श्रेयवादावरून झालेला वाद चांगलाच पेटला आहे. या हाणामारी प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांच्यासह 5 जणांवर सोलापूर शहरातील MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी सोलापूर शहर भाजपचे कार्यकारिणी सदस्य सतीश कल्लप्पा भरमशेट्टी, राहणार सर्वदेनगर, जुना विडी घरकुल, मुळेगाव रोड, सोलापूर यांनी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश कोठे, प्रथमेश कोठे, शाबीर कुर्ले, जावळे सर, विठ्ठल कोठे यांच्यावर MIDC police ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 324, 323, 504, 506, 141, 143, 147 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूरच्या पूर्व भागातील विडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिर ते राज इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतच्या डांबरी रस्त्याच्या उद्घाटनावरून कोठे आणि देशमुख समर्थक भाजपचे कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी यांच्यात हाणामारी झाली होती. हाणामारीच्या घटनेनंतर आमदार देशमुख यांचे चिरंजीव किरण देशमुख आणि महेश कोठे यांचे चिरंजीव माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यासह दोन्ही पक्षाच्या समर्थकांनी MIDC police ठाण्यात परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठाण मांडली. भरमशेट्टी यांनी रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख यांना निमंत्रित केले होते. या कार्यक्रमास देशमुख यांना का निमंत्रित केले म्हणून महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले, जावळे यांनी जमाव जमवून लोखंडी वस्तूंनी मारहाण केली. भांडण सोडवण्यास आलेल्या माझ्या पत्नीलाही लागले आहे, असे भरमशेट्टी यांनी फिर्यादीत नमूद केले आहे. त्यानुसार या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.